एका बाजूला सरकार विठ्ठलाच्या वारीमधल्या शहरी नक्षलवादाबद्दल बोलते आणि दुसऱ्या बाजूला जितेंद्र आव्हाडांसारखे असंख्य कार्यकर्ते महाराष्ट्रातल्या दोन विठ्ठलांबद्दल नेहमी समर्पित आहेत. त्यातला एक आहे ठाकरे आणि दुसरे आहेत पवार. आव्हाडजी, ठाकरे ब्रँडबद्दल तुम्ही काही वेळापूर्वी बोलला होतात, पण तेव्हा लोक ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. आता जे तुम्ही बोलत होतात तेच नेमकं घडतंय. ठाकरे ब्रँडसाठी मराठी भाषिक एकत्र येत आहेत. खरंच ठाकरे ब्रँडची जादू आहे आणि ती संपवण्याचा प्रयत्न केला जात होता.
महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँडची जादू आहे आणि हे मी आज नाही ते गेले अनेक वर्षापासून बोलतोय की लोकांना ठाकरेंच्या तोंडातलं ऐकायला फार आवडतं.
उदाहरणार्थ
अनेक विषय आहेत जे इतरांनी बोलले तर लोकांना समजत नाही, पण ठाकरे बोलले की लगेच समजतं.
औरंगजेबावर तुम्ही बोलत होतात ते वस्तुनिष्ठ होतं, पण ज्या
मी जे बोलत होतो तेच कालांतराने राजसाहेब बोलले. लोकांनी अरे वा वा खरंय हो, चुकीचं नाही. पण ते मी तेव्हाच म्हटलं की जे ठाकरेंच्या तोंडात येतं ते महाराष्ट्राला ऐकायला आवडतं, ते मान्यही करतात. तसं मराठी भाषेच्या वेळेस जगत दोघं एकत्र आले, उभा मराठी माणूस महाराष्ट्रातला एक होताना दिसला. चांगलं आहे ना. माझ्या आईला जर अपमानित करणार असाल, माझ्या माईच्या ममतेला जर अपमानित करणार असाल आणि सगळे मराठी माणसं एकत्र येणार असेल तर चांगलं आहे ना, काय वाईट आहे. घाबरणार सरकार, बरे त्यांच्या काही राजकीय गणित असतील, काही असो,
वाटतं घाबरलं सरकार.
मागे मागे का घेतलं, एवढ्या लवकर मागे घेतलं असतं का? असं आहे की मुंबई पुरता हा विचार राहिला नाही ना, विषय राहिला नाही ना. आपण गडचिरोलीच्या गावापर्यंत गेला, कोल्हापूरच्या शेवटच्या गावापर्यंत गेला, कोकणातला खेडोपाडी गेला, सगळ्या गावात गेला. अरे आपल्या मराठीला बाजूला करतायत, आपल्या मराठीला बाजूला करतायत, आपल्या आईला बाजूला करतायत. माझ्या आईला बाजूला गेलेलं कसं काय चालेल? माझी आई माय आहे माझी खाली. या मातीतनं मला काय येतं? या मातीचा सुगंध मराठी आहे. त्या मराठीला धक्का मारण्याचं काम करणार असेल तर नाही सहन करणार इथला माणूस.
हा दहीहंडी असो किंवा एखादा उत्सव, इव्हेंट कसा करायचा हे ज्या काही मोजक्या लोकांना कळतं, आव्हाड त्यापैकी एक आहे. ठाकरे ब्रँड हा एक इव्हेंट म्हणून मराठी माणसांनी
ठाकरे हे नाव मराठी माणसाच्या हृदयावर कोरलेलं आहे, हे मी त्यांचा विरोधक आहे. मी आजचा विरोधक नाही, परंपरागत मी ठा विरोधक आहे. पण तरी हे मान्य करायला हवं की महाराष्ट्रात ठाकरे ब्रँडला एक वेगळी एक वेगळी अशी किंमत आहे, एक वेगळं महत्व आहे, एक त्यांच्याबद्दल एक आगळं वेगळं प्रेम आहे आणि मान्य करायचं. म्हणजे काय
पण मला मला एक सांगा की ज्या वेळेला प्रयागमध्ये लोक जाऊन डुबकी मारत होते त्या वेळेला अनेक नेते गेले तिथे, अनेकांनी त्या सगळ्या गर्दीत स्वतःला सामावून घेतलं. राज ठाकरेंनी जेव्हा त्याच्यावर टीका केली तर ती जहरी टीका होती, पण तरी ती लोकांनी स्वीकारली. असं काय आहे ठाकरेंमध्ये?
ब्रँड, तोच तर ठाकरे ब्रँड आहे.
शब्दाला कुठलीही मर्यादा न ठेवता जे मनातलं आहे आणि जे लोकांना खरोखर सांगायला हवं ते सांगण्यासाठी ही हिंमत असावी लागते. ती ठाकरेंमध्ये आहे, मान्य करूया ना.
या
राज ठाकरे ते जे काय बोलले ते किती जणांना आवडलं, पटलं, काय काय त्याच्यात मतमतांतर असू शकतात. बोलण्याची हिंमत दाखवली, अनेक जणांच्या मनात होतं तर राज ठाकरेंनी बोलून दाखवलं.
तुम्हाला असं वाटतं, तुम्ही महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणाचा बारकाईने अभ्यास करता, पवार आणि ठाकरे हे दोन महाराष्ट्रातले पॉलिटिकल ब्रँड संपवण्याचा घाट घातला आहे असं जे काही संजय राऊत
हो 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 हे स्पष्ट आहे ना की इथल्या पुरोगामी शक्तींची ताकद काय आणि त्यांना त्यांचा प्रतिनिधी कोण, त्यांचा चेहरा कोण? शरद पवार. गेल्या पन्नास वर्ष इथलं पुरोगामित्व कोणी टिकून ठेवलं? शरद पवार. फुले शाहू आंबेडकरांचे विचार कोणी जिवंत ठेवले? शरद पवार. त्यांना संपवल्याशिवाय फुले शाहू आंबेडकरांचे विचार आपण बाजूला करू शकत नाही आणि आपले गोळवळकर पुढे आणू शकत नाही हे माहिती असल्यामुळे ते शरद पवारांवरती हातोडा चालवतच असतात. त्यात काय मोठं?
आज आपण पाहिलं तर जगाच्या बाजारात अनेक मोठे ब्रँड संपलेले आपण पाहतोय, अनेक गोष्टी संपलेल्या पाहतोय. तुम्हाला असं वाटतं ठाकरे आणि पवार हे पॉलिटिकल ब्रँड संपायला?
असं कोणी कोणाला संपवू शकत नाही हो. काही स्थित्यंतर घडत असतात, काही स्थित्यंतर ही काळाच्या ओघात घडत असतात. म्हणून कोणी संपलं असं जर कोणाला वाटत असेल तर ते कधीही होत नसतं. आणि त्यांच्या कर्तृत्वाने त्यांनी निर्माण केलेली जी प्रतीक आहेत ते त्यांच्यानंतर हजारो वर्ष जिवंत राहणार आहेत, त्यांच्यानंतर हजारो वर्ष जिवंत राहणार आहेत. अशा एवढ्या लवकर ते संपू शकत नाही.
एक शेवटचा प्रश्न, एक कुटुंब विखुरताना तुम्ही पाहिलं, पवार कुटुंब, आता ठाकरे कुटुंब जोडतानाही तुम्ही पाहताय, काय हे सगळं व्यक्तिगत पातळीवर?
असं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी दिशा मिळाली आहे ती दिशाच दुर्दैवी आहे आणि त्याला खतपाणी घालण्याचं काम हे विकृत मानसिकतेने झालंय आणि कायद्याने कधी त्यांना कायद्याचा धाक बसलाच नाही. खरं तर आमच्या अपेक्षा होत्या सर्वोच्च न्यायालयाकडनं की त्यांनी महिन्याभराचा निकाल घ्यायला पाहिजे होता. अजूनही सर्वोच्च न्यायालयामध्ये पेंडिंग आहे. पूर्ण राज्य घटना धोक्यात आली, पूर्ण लोकशाही धोक्यात आली, पूर्ण संसदीय लोकशाही धोक्यात आली, कायद्याची पायमल्ली झाली, पक्ष तोडले, सरकार बदलली. सर्वोच्च न्यायालय अजूनही तारीख पे तारीख, तारीख पे तारीखच चालू आहे.
सर, आपसे जानना चाहेंगे, आषाढ़ी एकादशी को लेकर पंढरपुर की वारी की वारी जो है।
हे आहेत jitendra awhad, जे महाराष्ट्रातल्या राजकारणातला ठाकरे आणि पवार ब्रँड संपणार नाही हे ठासून सांगतायत. पण हे ज्या वेळेला ते सांगतायत त्यावेळेला महाराष्ट्रातल्या अनेक स्थित्यंतरांकडेही ते लक्ष वेधून घेत आहेत. कॅमेरामन अनिकेतसह मी राजेश कोचरेकर, Time Maharashtra, Vidhan Bhavan, Mumbai.